राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्या या क्षेत्रामध्ये साडेतीन किलोची एक बॅग होती हायटेक बावन्न झिरो दोन म्हणून. आपण तीन बॅगा लागवड केलेली होती. काही अर्धा एक किलो घरगुती बियाणं बी लागवड केलेली होती. त्यातून ते सुरुवातीचे जे बियाणं होतं आपण साधं घेतल्यामुळे आणि त्यात आपण बियाणं पाहिजे तसं पाहिलं नाही, ते टोकन करून दिलेलं होतं. त्याची उगणशक्ती झाली नव्हती तर पाहिजे तशी कुठं म्हणजे भरपूर गॅप पडला होता. त्यानंतर पंधरा वीस दिवसानंतर आपण अजून दुसरं घरगुतीच बियाणं आणलं आणि ते टोकन केलेलं होतं. त्यामध्ये आपण कुठं त्या मशीनद्वारे तीन तीन दोन दोन तीन तीन चार चार असे बिया धान्य पडले होते. तर त्यामुळे उगणशक्ती झाली, कुठं बारीक भुट्टे निघाले होते, पण जे अगोदरचे होते त्याचे भुट्टे मात्र चांगले होते. तरी पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला अल्प खर्चात इथे अठ्ठावन्न क्विंटल मका आलेला आहे. तरी बी क्षेत्र आपलं पंच्याहत्तर गुंठे आहे. पंच्याहत्तर गुंठ्यामधून पाच गुंठे तर समजा असंच हे होतं, त्याच्यात थोडं उत्पन्न कमी आलेलं आहे आपल्याला. जे आपण घरगुती बियाणं लागवड केलेली होती दहा तासांमध्ये त्याचं उत्पन्न आपल्याला कमी आलेलं होतं. त्यात आपल्या स्वतःच्या चुका आहेत त्या, पण बाकीचे काही भाग होता म्हणजे हे नंतर हे मात्र उगवण शक्ती ती सर्व चांगलं होतं. आपण याला जाडमीठ, येस कल्चर आणि आपण जे काही आता नवीन कल्चर बनवलेले आहेत त्या कल्चरांचा वापर केलेला आहे. आणि हे कल्चर जे काही असतं समजा एकदाच घेतलेलं, एकदा जे आपण जे घेतो समजा त्यापासूनच तयार करून करून सोडतो, तर त्यामुळे त्याचे जे कॉस्ट म्हणजे किंमत आहे ती भरपूर कमी होऊन म्हणजे नाही सारखी होऊन जाते. मग आपण जे सोडतोय समजा एक उदाहरण म्हणून गुळाच्याच पाणी गुळाचाच खर्च येतोय आपल्याला. गुळ आणि रासायनिक नाही मीठ, जाड मीठ, जाड मिठाचा आणि गुळाचा खर्च पकडावा लागतो. कारण कल्चर आपण कधीपासून वापर करतोय त्याची किंमत आपल्याकडे आता समजा जी नाही सारखी झालेली आहे, तर आपल्याला कॉस्ट म्हटलं तर गुळावर येतोय. तर त्यामुळे आपण इथे त्या निविष्ठा दिलेल्या आहेत. काही पालापाचोळा अर्क आपण स्वतः मेहनत करून जे बनवलेली आहे ती मेहनत लागलेली आहे. आणि एकदा बारा किलो आपण याच्यात रासायनिक खत दिलेलं होतं. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपण लहान मक्का म्हणजे पेरणीपासून तर काढणीपर्यंत आपण पूर्ण नियोजन सांगितलेलं आहे. तर त्यामुळे आपण काही आपल्याला जे काही येतं आहे ते आपण उघडपणे सांगतो की जे आलं असेल ते सांगणार आहे. कारण का का आपल्याला काही घेणं देणं नाही आहे की आपण नैसर्गिक म्हणून शेती करतोय आणि भाव जास्त देऊन विकतोय आणि उत्पन्न कमी सांगून किंवा जास्त सांगून कोणाला भ्रमात टाकण्याचा विषय नाही आहे. तर त्यामुळे आपल्याला जे उत्पन्न आलेलं आहे ते मी अगोदरच सांगितलं आहे. अठ्ठावन्न क्विंटल या शेतात आपल्याला उत्पन्न आलेलं आहे. पाच वेळा जाडमीठ दिलेलं आहे आणि पाच वेळेला हे कल्चर दिलेले आहेत. म्हणजे दर सोमवारी आपण असं देत राहतो. एखाद्या वेळेला लाईटचा प्रॉब्लेम असेल तर एक दोन दिवस एक दिवस एक या दोन दिवस इकडे तिकडे होत राहतो. पण आपण दर सोमवारला सोमवारीची पा <clears throat> दिवसपाळी जेव्हा असते तेव्हा ते आपण देत राहतो. म्हणजे ज्या आपण जे बी पाणी देतोय त्याच्याबरोबर आपण काही काही निविष्ठा देतो. आता ते जो कल्चर दिले त्याच्यामधून आपण आणखी निविष्ठा बी बनवलेल्या आहेत. पालापाचोळा अर्क असेल किंवा काहीतरी दुसरं बेलाचं फ म्हणजे जे महादेवापासून आणलेलं आहे सर्व फुलं फळं ते असं सर्व एकत्र करून आपण याच्यात टाकलेलं आहे राहतं आणि त्या आपण निविष्ठा सोडत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी वातावरण खराब होतं तरीसुद्धा आपल्याला समाधानकारक असं उत्पन्न आलेलं आहे. विशेष म्हणजे खर्च कमी करून आणि जमिनीची सुपीकता होते आहे. अजून आपल्याला काय पाहिजे? आता विशेष म्हणजे अजून सांगतो, आपण ज्या वेळेला इथं मक्का लागवड केलेली होती त्याच्या अगोदर आपला इथं कापूस होता आणि कापूस पण चांगला होता, पाच फुटा पाच फूट साडेपाच फुटापर्यंत. आता तुम्ही बघू शकतायत की तुम्हाला जे आपण कापसाचे हे केलेले आहेत ते काड्या ह्या साईडला थोड्या ह्या दिसत आहेत, पण ह्या जो भागमध्ये पूर्ण कुजून गेलेले असतात. बघा, याच्यात वजनच राहत नाही आणि कटकन मुडून जातात. अजून विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपलं हे नैसर्गिक शेतीमध्ये हे जे काही जीवाणू सोडतो आपण तर त्यामुळे आपल्या जमिनीची पोत पण सुधारते. काडी कचरा लवकर कुजणे हा त्यामागचा हेतू असतो.
शेतकरी मित्रांनो, खर्च कमी, जमीन सुपीक आणि उत्पन्न पण चांगल्या प्रकारे येतं. तर त्यामुळे आपणही अशा प्रकारे शेती करून उत्पन्न घेऊ शकतायत. नैसर्गिक आपत्ती आली समजा, युगायुग येतच राहते. आपला काही भाग मागही दाखवला होता, काही भाग पडून गेलेला होता वा <clears throat> पावसानं, म्हणजे पाऊस पडला होता तेव्हा, वारावांदी आली होती तेव्हा, तरी बी आपला उ उप जे अपेक्षा होती ते उत्पन्न आलेलं आहे. आणि जमिनीची पोत सुधारते, कापूसही चांगला आलेला होता आपल्याला आणि येतोय खर्च कमी करून. गुरांसाठी जो कडबा होता, कसे म्हणा चारा म्हणता आम्ही क त्याला, तो पण आपल्या याला सातशे पेंडी निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण समजा सर्व हिशोब केलेला आहे तो नंतर आपण हिशोब दाखवू. म्हणजे कडब्यामध्ये जे आपले समजा विकला तर त्यामध्येच पूर्ण खर्च निघून गेलेला आहे. धन्यवाद.